दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वत्र जोरदार तयारी सुरू आहे. सर्वच पक्षाचे नेते, पदाधिकारी तसेच कार्यकर्ते जोरदार तयारीला लागलेत. त्यातच राजकीय वर्तुळातून एक मोठी बातमी समोर येते. छत्रपती संभाजीराजे यांनी लोकसभा निवडणुकीतून माघार घेतली. यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला चांगलंच उधाण आलंय. स्वराज्य पक्ष राज्यामध्ये कोणतीही निवडणूक लढवणार नाही, असे छत्रपती संभाजीराजे यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितले. महाविकास आघाडीतून कोल्हापूरची जागा छत्रपती शाहू महाराज यांना मिळाल्यानंतर त्यांच्या प्रचारात 100% उतरणार असल्याची भूमिका यावेळी संभाजीराजे यांनी मांडली आहे. यामुळे वडिलांसाठी छत्रपती संभाजीराजांनी माघार घेतली असल्याचं बोललं जात आहे. यावेळी माझ्यासाठी माझे वडीलच सर्वत्र असल्याचं त्यांनी म्हटलंय. दरम्यान काय म्हणाले छत्रपती संभाजीराजे, पाहूयात.
ज्यावेळी छत्रपती शाहू महाराज आमचे बाबा कोल्हापूरचे इलेक्शन लढवायचं ठरलं, लोकांची इच्छा असेल, त्यांनी इच्छासुद्धा व्यक्त केल्यावर माझा प्रश्नच तिथं उद्भवत नाही. माझे वडील मोठे महाराज हे माझ्यासाठी सर्वस्व आहेत आणि म्हणून मी आमच्या सगळ्या सगळ्या सहकाऱ्यांना सुद्धा सांगितलेलं आहे, मी जर इलेक्शन लढवली असते, मी 100% दिले असते, तर महाराजांच्यासाठी आपण 1000% कष्ट करायला पाहिजे.
Bureau report, Daksh news, Nashik.